सोगाव सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी दत्तात्रय धानके तर व्हाईस चेअरमनपदी दीपक देसले यांची बिनविरोध निवड. सोगाव सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक नुकताच सहाय्यक निबंधक अर्चना शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली असून अपेक्षेप्रमाणे पॅनल प्रमुख दत्तात्रय धानके यांची चेअरमनपदी तर दीपक देसले यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली आहे. शहापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात ही निवडणूक प्रक्रिया पार पडली असून दत्तात्रय धानके यांनी यापूर्वीच सर्वाधिक संचालक निवडून आणल्याने त्यांचीच चेअरमनपदी निवड होईल असे मानले जाते. त्याचप्रमाणे दत्तात्रय धानके यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली आहे, तर व्हाईस चेअरमनपदी दीपक देसले यांना संधी मिळाली आहे. चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे सोगाव सेवा सोसायटीच्या सदस्यांनी व ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. शिवसेनेचे युवा नेते सुनील धानके यांनी दत्तात्रय धानके व दिलीप देसले यांचे अनुक्रमे चेअरमन व व्हाईस चेअरमन पदावर नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.